गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर आज मी बघा किती क्लिपा घेतलेल्या आहेत, रबर वगैरे. तर सकाळची वेळ नाही आहे, तर सकाळ साधारण 11 वाजलेले आहेत. तर हे बघा, मी इथे कॉस्मॅटिक सामान घेतलेलं आहे आणि हे किती सुंदर आहेत. हे अगदी हे मावशींकडे असं मिळत नाही आहे. हे थोडंसं क्वालिटीचं आहे, पण हे क्वालिटीचं जर नसलं घ्यायचं, इमर्जन्सीमध्ये जर मला इथं गावात काही घ्यायचं असलं ना, तर हे जे मी ऑनलाईन शॉपिंग करते ना, तर त्याचंवालं आहे. तर याची क्वालिटी आणि याचे पैसे हे दोनही वाढलेले असतात. हे खूप महाग आहे आणि याचे जे आहेत मला स्टेटस ठेवावं लागतात आणि ह्या स्टेटसमधून मी काही इन्कम मिळवू शकते. तर अशा पद्धतीने मी तोही बिझनेस घरी बसून करते आहे. पण सध्या मी ते बंद केलेलं आहे, पण मला अजूनही फोटो येतात. तर आलेल्या आहेत ह्या मावशी आणि ह्या नेहमी मला आवाज दिल्याशिवाय, मला भेटल्याशिवाय जात नाही. आता मी इथे गेट लावून घेतलेला आहे, कारण मावशीला वाटते कुत्र्याची भीती. तर मला म्हणतात, अगं बाई काहीतरी घे तू, कारण त्यांना कसं आहे, त्यांचं सामान असं पडलेलं असतं, त्यांचे तेवढे 2-4 वस्तू गेल्यानंतर त्यांना छान वाटतं, बरं वाटतं. आणि हे बघा, हे मला घ्यायचं होतं, पण आत्ता व्हिडिओ एडिट करताना माझ्या लक्षात आलं की हे मी घेतलंच नाही. मला हे माझ्या मुलीसाठी घ्यायचं होतं आणि हे मी विसरले. आता ते मावशी पुन्हा आल्यानंतर घेऊन आलं तर बरं होईल. तर यांनी बळच बळच मला म्हणलं की नाही, तू काहीतरी घे म्हणून, कारण तू घेतच असती काहीतरी. आणि मला यांचे मागच्या वेळेसचे पण पैसे द्यायचे होते. संक्रांतीच्या वेळेस यांनी मला अगदी जबरदस्तीनेच चहाच्या चाळणी दिलेल्या होत्या, मला घ्यायच्या नव्हत्या. आणि पण मला काय माहिती काय यांच्याकडे आल्यावर मला वाटतं की काहीतरी घेऊ आपण, काहीतरी घ्यायला पाहिजे. तर यांनी मला सगळं मंगळसूत्राचं त्यांचं जे आहे साठा काढून दाखवलं, पण मला त्यात बिलकुल इंटरेस्ट नाही आहे, कारण याचे जे आहे ना कलर असा पांढरा पांढरा पडून जातो मण्यांचा, त्याच्यामुळे मी घेत नाही आहे हे मंगळसूत्र ते इथले यांच्याकडचे. किंवा मी अजून यांच्याकडे खूप छान मणी पण आहेत विकायला, अगदी सोन्यासारखेच असतात. आमच्या इथे सगळ्याच बायांनी ते मणी घेतलेले आहेत आणि अगदी नकली आहेत, दिसतात सोन्याचे, आणि खाली आपल्या सोन्याच्या पळ्या गाठलेल्या आहेत किंवा नकली पळ्या पण इथे टाकू शकतो. तर बघा हे किती सुंदर आहे, वाटलं होतं हे घ्यावं, पण आजची कंडिशन माझी अशी होती की माझ्याकडे पैसेच नव्हते घ्यायला. मी तसं मावशींना सांगितलं की मला माझ्याकडे पैसे नाही आहे, कारण माझे जेवढे पैसे होते आता तेवढे घरातले पैसे माझे संपलेले आहेत. अगदी 100 रुपये पण माझ्याकडे नाही आहेत. म्हणजे माझं काल दुपारी जे आहे पाकिट जे होतं पैशांचं, ज्याच्यामध्ये माझे थोडेफार पैसे होते ते माझं सापडेना, हे कालपासनं चालू आहे. मग मला त्याच्यातच थोडे मी 101 रुपये, 20-25 रुपये ठेवायचे, तर मी खूप बघितले पण मला ते काही सापडेना. म्हणून मी म्हटलं की मी आता निवांत बघेल. पण मग मी म्हटलं आता पैसे नाही आहे द्यायला तुम्हाला, तर त्या म्हटल्या काही नाही बाई, तुला जे आवडतं ते घे. तर यांच्याकडनं मी सगळ्या वस्तू असं नेहमी मला जे आवडतं ते घेते. तर बघा हे जे आहेत होलसेलमधून सामान आणतात आणि इथे विकतात. तर खूप ठिकाणी जे आहे यांची हे उधार सामान विकतात. जसं की मी पण यांच्याकडनं मागच्या वेळी घेतलं होतं सामान उधार. तसं मी उधार घेत नाही आहे, पण मग ज्या चाळणी मला घ्यायच्याच नव्हत्या चहाच्या वाणासाठी, मी ऑलरेडी अगोदर सामान घेऊन आलेले होते. त्यांनी मला ते म्हटलं की नाही हे पण घे. मग मी त्यांना मदत व्हावी म्हणून त्या चाळणी घेतल्या होत्या आणि खरं तर त्याचे पैसे मी त्यांना दिले नव्हते आणि म्हणून मी त्यांची खूप वाट बघायची की ह्या मावशी आल्या का म्हणून नाही आहे म्हणून. मावशीनी ना दर 15 दिवसाला यांची चक्कर होतच असतो. ह्या नांदूरच्या आहेत आणि नांदूरला अगदी माझ्या तिथेच बहीण पण राहते आसपास, पण ह्या काही तिला ओळखत नाही आहे. तर इथे मी माझ्या मुलीसाठी सामान घेतलेलं आहे. त्यांना माहिती आहे मी जर थांबले तर 100-150 रुपयाचं सामान मी नक्की घेत असते. आणि हे त्यांची जी आहे पिशवी आहे, तर त्या पिशवीमध्ये पण बघा किती त्यांची जे मला दाखवले ते मी घेते. खरं तर या वस्तू सगळ्या माझ्याकडे आहेत, पण मला यांना काहीतरी मला वाटतं की यांच्या हे बघा हे मणी आहे, हा पिवळा डब्बा आहे ना, याच्यामध्ये ते मणी आहेत, त्यांनी मला ते पण दाखवले असते. पण जर मलाच इच्छा नाही आहे की मी असे मणी घेऊन गाठायची आणि पोत घालायची, त्यामुळे माझं लक्षात राहत नाही आहे. जे ओलं होऊन जातं माझ्याकडनं, जे नकली मंगळसूत्र आहे त्याचा कलर पण जातो. आणि हे बघा हे जी क्लिप आहे तर हे मी माझ्या आईसाठी घेणार आहे, मला खूप आवडल्यात ह्या, तर मी त्याची इथे व्हिडिओ काढले. तर ही माझी आई, मी लहान असताना ना ह्या अशा क्लिपा लावायची दोन्ही साईडने दोन, तर मी तिच्यासाठी इथे 2 जोड घेतलेली आहे. मला वाटलं की तिला हे घ्यावी, म्हणजे तिच्या केसांना मी खूप दिवसांचे पाहिलेलं नाही आहे, मग मी तिला हे घेणारच आहे. तर त्या काढत आहे ते. आणि मला अगदी असं म्हणजे माझ्या वयात होती की माझी आई, माझ्यापेक्षाही कमी वयाची असेल ती, तेव्हा असे क्लिपा लावायची, दोन्ही बाजूनी दोन वेणी घालायची आणि ते खूप छान दिसायचं तिला. तर मला आवडलं, मी तिच्यासाठी हे घेणार आहे. मुलीसाठी पण मी इथं घेणार आहे. तर आता माझ्यासाठी तर मला काही घ्यायचं नाही आहे, पण आता काहीतरी घ्यायचं आहे म्हणून मी इथे माझ्याकडे जी नाही आहेत असं वस्तू असं नाहीच आहे, कारण सगळ्या वस्तू दोन दोन तीन तीन इकडे तिकडे माझ्या पडलेल्या आहेत आणि ज्या माझं लक्षच नसतं त्यांच्याकडे आणि त्यामुळे मी वापरत पण नाही कधी. त्यामुळे मी त्यांना म्हटलं की मला काही घ्यायचं नाही आहे मावशी, पण मग त्या म्हणे नाही बाई तू घे. म्हणजे आता कसं झालं आहे, मावशींचं एक दुःखाचा काळ चालू आहे. मावशींबरोबर खूप वाईट घटना घडलेली आहे, आपण त्याच्याविषयी ते बोलू. मावशींचा जो मुलगा आहे, अगदी 3 मुलं आहेत, त्यातला एक मुलगा त्याला कावीळ झाली होती. तर त्यांनी मला जानेवारीमध्ये सांगितलं होतं की बाई माझ्या मुलाला असं असं झालेलं आहे, खूप जास्त सिरियस आहे, अमुक तमुक, त्यांचं दुःख जे आहे ते सांगितलं होतं. आणि माझी तर ते खूप कौतुक करतात की बाई तू आता एवढं करतीये, तुला एवढं जमतं का, तुला तेवढं जमतं का. म्हटलं हो मावशी हे सर मी करते, मला जमतं आहे, अजून पण मी पोल्ट्री फार्म वाढवणार आहे, खूप जास्त खूप काही मी असं हे काम मी वाढवणार आहे. तर हे कानातले जे आहेत तर हे त्यांनी मला सांगितलं की तू घे म्हणून, मला घ्यायचे नव्हते, पण म्हटलं आता माझं कसं आहे की ह्या खूप फिरतात आणि यांना खूप उन्हातान्हाचं फिरावं लागतं ना, आणि आमची चांगली ओळख आणि हे झालेली आहे, असं आहे की त्यांची माझी मैत्री झालेली आहे असं म्हटलं तरी चालेल. पण डिस्काउंट मात्र मला त्या देत नाही आहे, अगदी डिस्काउंट बिस्काउंट काय नाही म्हणतात. तर मी त्यांना म्हणते तुम्ही माझ्या आई आहेत आणि मुलीला द्या म्हणून, पण असं काही इथं बिझनेसमध्ये झालं नाही आहे. तर गेल्याच 2 महिन्यापूर्वी ज्या त्यांनी मला शेअर केलं होती ती गोष्ट की त्यांच्या मुलाला झालेली आहे कावीळ.
आणि ती पोटात उतरली होती. तर तो मुलगा त्यांचा गेलेला आहे, एक्सपायर झालेला आहे आणि त्यांना खूप दुःख होतं. तर घरात बसून त्या खूप रडायच्या. त्या आल्याच नव्हत्या खूप दिवसाच्या, त्या मला दिसल्याच नाही आहे. आणि मी सारखी विचारायची शेजारच्या मावशींना त्या आल्या की नाही, कारण मला त्यांचे ते पैसे द्यायचे होते चाळणीचे. आणि त्या म्हणायचे नाही, त्या असं असं झालेलं आहे. मी म्हटलं भेटायला जावं, अगदी त्यांच्या दारावरती घरी जावं, पण यांच्याकडे फोन पण नाही आहे, त्यांना कॉन्टॅक्ट कसा करायचा. आणि त्यांचा मुलगा वारला हे कळालं आणि त्यांना बाजारातून कळालं मावशींना, यांची जाव येते बाजारामध्ये, तर तिथून कळलं त्यांना. आणि खूप वाईट वाटलं आम्हाला. जे माझ्या घरी रोज मावशी येतात ना, तर त्या म्हटल्या की असं झालेलं आहे त्यांच्याबरोबर, तर त्यांचा मुलगा गेला आहे. आणि मी म्हटलं आता आपण खरं तर दारावर जायला पाहिजे, पण कुठे जायचं, कुठं घर आहे काहीच माहिती नाही त्यांचं. मग मी त्यांची वाट बघायची. अगदी मला एखादा माणूस दिसला नाही ना खूप दिवस, तर मी म्हणते याच्याबरोबर काही घडलं तर नसेल ना घटना, काय झालं असेल. तर सेम तीच कंडिशन आहे यांच्याबरोबर. यांच्या मुलाची जी दुर्दैवी मुलाखत, म्हणजे त्यांचा मुलगा असा अचानक त्यांना सोडून गेला. 4-5 महिने दुखलं आणि गेला. आता त्यांचं दुःख खूप मोठं होतं आणि त्यांनी थोडंसं त्या रडल्या पण तिथं मग अशी जेव्हा त्या सुरुवातीला बोलत होत्या तेव्हा. आणि मग मला खूप वाईट वाटलं त्यांचं. 3 मुलं जरी असले आणि 4 मुलं जरी असले ना, तरी आईला जे आहेत मुलं आपले खूप प्रिय असतातच, असं आहे. आणि मुलगा गेल्यानंतर पण बघा त्या पुन्हा कामाला उठलेल्या आहे. कामाला दुःख त्यांच्या मनात ठेवलेलं आहे त्यांनी. त्यांच्या मुलींनी त्यांना सांगितलं की घरात बसून तू वेडी होशील म्हणून. म्हटलं हो मावशी बरोबर आहे. आता आम्हाला एवढा वेळ नव्हता बोलायला, आम्ही फक्त खूप त्यांना आमचे 10 मिनिटांचंच बोलणं झालं. पण 10 मिनिटांमध्ये मी एवढं सगळं जो आहे तर माझं सामान घेतलेलं आहे आणि हे सगळं उधार घेतलेलं आहे, कारण खरं आज माझ्याकडे पैसे नव्हते. मुलाचं जे आहे आर्यनचं गणपती मेकिंगचं कॉम्पिटिशन होतं, जे होते ते पैसे मी त्याला देऊन टाकले. आणि मावशींचं काही नाही आहे, त्या म्हटलं की नेक्स्ट टाईम दे, तर मी नेक्स्ट टाईम सगळे पैसे क्लिअर करून अजून काहीतरी सामान घेणार आहे, जे की मी वापरते की नाही माहिती नाही. पण माझी मुलगी रबर वापरणार आहे, आईसाठी मी घेतलेला आहे आणि माझ्यासाठी पण मी इथे केसांची क्लिप घेतलेली आहेत. तर असं सामान घ्यायला गेलं की छान वाटतं मला, मावशींसंग बोलायला छान वाटतं. मी त्यांना चहा विचारला पण ते नाही बोलल्या की नको चहा नको मला, तुझ्या आतमध्ये तिथे आतमध्ये पण यायचं नाही, तुझे कुत्रे खूप डेंजर आहेत म्हणून. तर अशा पद्धतीने तुमच्याबरोबर असं कधी घडतं का? घडत असलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कधी अशा मावशींकडनं सामान घेतलं आहे का दारावरती? मी तर लहानपणी भरपूर घेतलेलं आहे आणि आता पण मी घेतलेलं आहे. तर चला मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.